किल्ले धारूर. धारूर शहरातील नामांकित सरस्वती विद्यालयामध्ये फ्रीस्टाईल हाणामारी. किल्ले धारूर शहरातील सरस्वती विद्यालयामध्ये क्लार्क प्रदीप शेटे व शिक्षक विजय काळे यांच्यामध्ये वाद झाल्याने क्लार्क शेटे यांनी बाहेरून भावकीतले माणसे बोलावून विजय काळे सर यांना बेदम मारहाण केली. सर्व प्रकार हा सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला. हा सर्व प्रकार विद्यार्थ्यांच्या समोर झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यामध्ये शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना शुक्रवारी 1 ऑगस्ट रोजी 11:30 वाजता शाळेच्या कार्यालयासमोर घडली. शिक्षक विजय सुधाकर काळे हे विद्यार्थ्यांना मुख्याध्यापकाकडे नेत असताना लिपिक प्रदीप शेटे यांनी त्यांच्या अंगावर स्वच्छतागृह साफ करण्यासाठी वापरण्यात येणारे पाणी फेकले. त्यातून वाद उद्भवला, शाब्दिक चकमक झाली व यामुळे बाहेरील नातेवाईक बोलवून शिक्षक विजय काळे यांना प्रदीप शेटे यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. हा सर्व प्रकार अतिशय भयानक होता. शिक्षक मुख्याध्यापक डोंगरे सर यांनी मध्यस्थी करून भांडण मिटवले, अन्यथा येथे काही प्रकार वेगळा घडला असता. यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी व संस्थाचालक यांनी देखील यावर कारवाई करावी. शिक्षण विभागाने देखील यावर कडक कारवाई करावी अशी अपेक्षा विद्यार्थ्यांच्या पालकाकडून धारूर शहरामध्ये केली जात आहे. या प्रकरणामध्ये 5 जणांविरुद्ध धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. लोक अस्त्र न्यूज, किल्ले धारूर.